हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, पार्ट वनमध्ये मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाउजचं परफेक्ट कटिंग दाखवलेलं आहे. पार्ट टूमध्ये आपण अस्तर आणि ब्लाउज पीस कसा कट करायचा हे बघितलेलं आहे आणि आता पार्ट थ्रीमध्ये आपण परफेक्ट ब्लाउज कसा शिवायचा हे बघणार आहोत. ओके, तर हा ब्लाउज जो आहे तो तेहतीस साईजचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाउज पीस कसं कटिंग करायचं आहे हे आपण बघितलेलं आहे. तर बघा, इथे सर्व पार्ट मी कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व पार्ट साईडला ठेवून घेऊया आणि एक एक पार्टला अस्तर जॉईन करून घेऊया. ओके, तर बघा, इथे मी प्रिन्सेस कटचा एक पार्ट घेतलेला आहे. हा जो पार्ट आहे तो आपल्याला उलट्या साईडने ठेवायचा आहे. बघा, या पद्धतीने समोरासमोर. त्यामुळे काय होतं, दोन्ही पार्ट हे वेगवेगळे होतात, एकाच बाजूचे होत नाहीत. ओके, आता आपण अस्तर जॉईन करून घेऊया. तर बघा, अस्तरच्या अगदी कडेने आपल्याला टीप मारायची आहे. हे जे कापड आहे ते सुळसुळीत आहे, त्यामुळे आपण एक्स्ट्रा कापड इथे सोडलेलं आहे. ओके, तर बघा, मग या पद्धतीने दुसऱ्या पार्टला सुद्धा मी अस्तर जॉईन करून घेत आहे. अस्तर जॉईन करताना आपला दुसरा जो हात आहे तो या पद्धतीने कपड्यावरती ठेवायचा आहे, जेणेकरून अस्तर जे आहे ते व्यवस्थित जॉईन होतं आणि ब्लाऊज पीसचं कापड अजिबात गोळा होत नाही. ओके, त्यामुळे आपला हात अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. ओके, आता आपण एक्स्ट्रा कापड कट करून घेऊया. तर बघा, या पद्धतीने आपण अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. आता आपण दुसऱ्या पार्टला सुद्धा अस्तर जॉईन करून घेऊया. तर बघा, हे सुद्धा पार्ट आपल्याला उलट्या साईडने ठेवून घ्यायचे आहेत, समोरासमोर. ओके, आणि बघा मग या पद्धतीने अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. सुळसुळीत कापड असेल तर कापड गोळा होणार नाही याची पूर्ण काळजी घेत आपल्याला अस्तर जॉईन करायचं आहे. आपण संपूर्ण ब्लाऊज कसा शिवायचा हे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर हे बघा, एका पार्टला मी अस्तर जॉईन केलेला आहे. आता दुसऱ्या पार्टला सुद्धा अस्तर जॉईन करून घेणार आहे. व्यवस्थित चेक करायचं आहे, दोन्ही पार्ट एकाच बाजूचे होणार नाहीत याची काळजी घेत आपल्याला अस्तर जॉईन करायचं आहे. तर बघा, दोन्ही पार्ट हे मी समोर समोर ठेवलेले आहेत आणि या पद्धतीने अस्तर जॉईन करून घेत आहे.
तर बघा, दोन्ही पार्टला अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. कापड गोळा वगैरे झालेला आहे का हे एकदा चेक करायचं आहे आणि मगच एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे. ओके, पार्ट वनमध्ये आपण परफेक्ट पेपर कटिंग कसं करायचं हे बघितलेलं आहे. पार्ट टूमध्ये आपण तेच पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग बघितलेलं आहे आणि पार्ट थ्री म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ब्लाऊजचं स्टिचिंग इथे बघत आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, इथे मी एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. आता आपण बाही तयार करून घेऊया. तर बघा, बाही मी उलट्या साईडने ठेवून घेतली आणि तीच बाजू मी सरळ ठेवून घेतलेली आहे आणि सरळ बाजूवरती अस्तर मी ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, खालून पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. ओके, तर बघा, पाव इंचावरती टीप मारून घेतली. आता एक्स्ट्रा कापड आहे ते लगेच कट करून घेणार आहे. आता आपल्याला इथे दाब टीप द्यायची आहे. दाब टीप देताना आपल्याला अस्तरवरती दाब टीप द्यायची आहे. दाब टीप देऊन घेतल्यानंतर आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. अस्तरवरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही दाब टीप जर दिली तर दाब टीप दिल्यामुळे अस्तरवरती अजिबात दिसत नाही, अगदी व्यवस्थित बाही फोल्ड होते. ओके, बघा या पद्धतीने अगदी फिनिशिंग सोबत आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. आता आपण अस्तर जॉईन करून घेऊया. सेम याच पद्धतीने मी दुसरी सुद्धा बाही तयार करून घेणार आहे. तर बघा, सेम आपल्याला पाव इंचावरती खालून टीप मारायची आहे. एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आणि दाब टीप द्यायची आहे. दाब टीप दिल्यामुळे अस्तर आतमध्ये व्यवस्थित फोल्ड होतं आणि ते वरती अजिबात दिसत नाही, त्यामुळे दाब टीप द्यायला अजिबात विसरायचं नाही. बघा, या पद्धतीने फोल्ड केलं. आता आपण अगदी कडेने टीप मारून घेणार आहोत. तर बघा, टीप मारून घेतलेली आहे. आता अस्तर जॉईन करून घेते. तर बघा, दोन्ही बाह्यांना मी अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्रा कापड आपण कट करून घेऊया. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण तुम्हाला अगदी डिटेलमध्ये मी ब्लाऊज कसं शिवायचं हे दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
तर बघा इथे मी या पद्धतीने बाही कट करून घेतलेली आहे. बाही कट केल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे बाही व्यवस्थित आहे की नाही, खालीवर असेल तर ती एकसारखी करून घ्यायची आहे. ओके, बाही जोडायच्या आधी बाही चेक करून घ्यायची आहे, बाही एकसारखी आहे की नाही, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. बाही जर खालीवर असेल तर मुंड्यातले किंवा काकेतले जोडसुद्धा खालीवर येतात, त्यामुळे बाही चेक करूनच बाही जोडायची आहे. ओके, बघा ही सुद्धा बाही मी व्यवस्थित चेक करून घेतलेली आहे. इथे बाही एकसारखी आहे, तुमची जर खालीवर असेल तर ती व्यवस्थित करून घ्या. ओके, आता आपण बॅक पार्ट तयार करून घेऊया. तर बॅक पार्ट तयार करण्यासाठी आपल्याला सुलट बाजूवरती म्हणजे सरळ बाजूवरती आपल्याला अस्तर या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. ओके, आता अस्तर हलू नये त्यासाठी आपल्याला इथे पिना लावून घ्यायच्या आहेत. ओके, ब्लाऊज पीस सुळसुळत आहे त्यामुळे इथे मी पिना लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला खालून पाव इंचावरती टीप मारायची आहे. तुम्ही जर कमरेला पट्टी लावणार असाल तर तुम्ही डायरेक्ट गळा पलटी करू शकता. इथे मी कमरपट्टी लावणार नाही, त्यामुळे इथे मी खालून पाव इंचावरती टीप मारलेली आहे. ओके, आता गळ्याच्या कडेने पाव इंचावरती आपल्याला टीप मारायची आहे. जसा गळ्याचा शेप आहे त्या पद्धतीने आपली ही टीप आली पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. जसा गळ्याचा शेप आहे तसा आपल्या इथे कापड फिरलं पाहिजे, या पद्धतीने आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. ओके, आता इथे मी टीप मारून घेतलेली आहे. इथे मी पिनासुद्धा काढून घेतलेले आहेत. आता आपण एक्स्ट्रा कापड कट करून घेऊया. बघा एक्स्ट्रा कापड कट केलेला आहे. आता छोटे छोटे कट मारून घेतलेले आहेत या पद्धतीने. खाली सुद्धा आपल्याला छोटे छोटे कट मारायचे आहेत. आणि बघा मग या पद्धतीने आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने मी अस्तर पलटवून घेतलेला आहे. आता आपण खालून टीप मारूया. तर बघा अगदी कडेने आपल्याला ही टीप मारायची आहे. व्यवस्थित अस्तरवरती दिसणार नाही याची पूर्ण काळजी घेत ही टीप आली पाहिजे. ओके, तर बघा अगदी फिनिशिंग सोबत आपण टीप मारलेली आहे. आता आपण गळ्याच्या कडेने सुद्धा टीप मारून घेणार आहोत. इथे आपण पायपिंग वगैरे करणार नाही, डायरेक्ट आपण गळा पलटी करून इथे कडेने टीप मारून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कॅनव्हासचा सुद्धा वापर करू शकता, पण मला गरज वाटत नाही त्यामुळे इथे मी कॅनव्हासचा वापर केलेला नाही. असं सुद्धा गळा अगदी फिनिशिंग सोबत तयार होतो आणि दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसतो. ओके, सुळसुळीत कापड असल्यामुळे थोडीशी फिनिशिंग दिसणार नाही, पण घातल्यावरती ब्लाऊज अगदी सुंदर दिसतो.
तर बघा मग इथे आपण गळ्याच्या कडेने टीप मारून घेतलेली आहे. आता आपण अस्तर जॉईन करून घेऊया. अस्तर जॉईन करताना ब्लाऊज पीस गोळा होणार नाही याची पूर्ण काळजी घेत घेत अस्तर जॉईन करायचं आहे. सुळसुळीत कापड असेल तर ब्लाऊज गोळा होण्याचे खूप सारे चान्सेस असतात, त्यामुळे व्यवस्थित अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्रा कापड मी कट करून घेते. आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघा टक्स टाकण्यासाठी इथे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि टेप या पद्धतीने मध्यावरती फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायचे आहे. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायचं आहे. आणि यानंतर बघा आपल्याला दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत आणि वरती आपल्याला टक्सची उंची टाकायची आहे. तर बघा दोन्ही साईडला या पद्धतीने मी टक्सची मापे टाकलेली आहेत. आता आपण टक्स टाकून घेऊया. तर बघा या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टिप लॉक करून घ्यायची आहे. तर बघा टिप लॉक करून इथे मी सरळ टिप मारून घेतलेली आहे आणि तिथूनच आपल्याला रिटर्न टिप मारून टिप लॉक करून घ्यायची आहे. ओके, सेम दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर बघा आपले टक्स टाकून झालेले आहेत. आता आपण बाहीला लेस जोडून घेणार आहोत. तर बघा जेवढी लेस आहे तेवढा आपल्याला अंदाज घ्यायचा आहे. दोन्ही साईडला सेम लेस आली पाहिजे या पद्धतीने आपल्याला लेस लावायची आहे. लेस लावताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची असते. कधीही लेस लावताना लेसच्या अगदी कडेने टीप आली पाहिजे या पद्धतीने टीप मारायची असते. आपण जर अगदी कडेने टीप नाही मारली तर ब्लाऊज घातल्यावरती लेस जी आहे ती उचलल्यासारखी दिसते आणि ते दिसायला अजिबात चांगलं दिसत नाही. त्यासाठी लेसला टीप मारताना टीप ही अगदी कडेने मारायची आहे. ओके, तर बघा इथे मी टीप मारून घेतलेली आहे. आता सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ही लेस लावून घेणार आहोत. व्यवस्थित चेक करायचं आहे, दोन्ही साईडला सेम अंतर ठेवून आपल्याला ही लेस लावायची आहे. तुम्हाला खूप छोट्या छोट्या गोष्टी मी शेअर करत आहे, कारण नवीन शिकत असताना या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते. ओके, त्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून आपण ब्लाऊज शिवला पाहिजे. तर बघा मग दोन्ही बाह्यांना मी लेस लावून घेतलेली आहे. आता आपण फ्रंट पार्ट तयार करून घेऊया. तर बघा फ्रंट पार्ट आपल्याला या पद्धतीने समोरासमोर ठेवायचा आहे आणि एक भाग वरती आणि एक भाग खाली या पद्धतीने ठेवून आपल्याला तो जॉईन करून घ्यायचा आहे. ओके, तर बघा इथे मी एक पार्ट घेतलेला आहे. आता बघा आपल्याला टीप मारताना पहिल्यांदा टीप लॉक करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ही टीप व्यवस्थित कडेपर्यंत मारून घ्यायची आहे.
इथे मी डबल टिप मारून घेणार आहे. जसं की तुम्हाला मी पेपर कटिंग करताना पार्ट वनमध्ये सांगितलं होतं की आपण जर अर्धा इंच भाग नाही कट केला तर तो भाग जास्त होतो. तर तुम्ही बघू शकता इथे हा पार्ट जास्त झालेला आहे, तो या पद्धतीने कट करायचा आहे. ओके, सिंपल आहे. तुम्ही जर पेपर कटिंगवरती तो पार्ट कट केलेला नसेल तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवताना हा पार्ट कट करू शकता. आणि वरती सुद्धा थोडंसं एक्स्ट्रा वाटत होतं ते सुद्धा मी कट करून घेतलेलं आहे. ओके, या पद्धतीने तुम्हाला सुद्धा कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा झाला असेल तर ते एकसारखं करून घ्यायचं आहे. तर बघा मग सेम ॲज it is दुसरा पार्ट सुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून आपल्याला या पद्धतीने चेक करायचं आहे. खालीवर असेल तर ते एकसारखं करून घ्यायचं आहे. ओके, आता आपण हुक लुक पट्टी जॉईन करून घेणार आहोत. तर बघा लुक पट्टीसाठी इथे मी अस्तर जॉईन करून घेत आहे. तर बघा इथे मी अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेतलेलं आहे. तर बघा इथे मी लुक पट्टीला अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. ही मी हुक पट्टीसाठी पट्टी कट करून घेतलेली आहे. ह्या पट्टीला मी पाव इंच फोल्ड केलेला आहे. ओके, आणि ही जी लुक पट्टी आहे तिला सुद्धा मी पाव ते अर्धा इंच या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण एक एक पट्टी लावून घेऊया. तर बघा इथे मी एक पार्ट घेतलेला आहे. आता हुकपट्टी जी आहे ते आपण सरळ बाजूने लावत असतो. तर सरळ बाजूवरती मी हुकपट्टी ठेवून पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्रा पट्टी ते मी कट करून घेतली. पट्टी खालून आपल्याला फोल्ड करायची आहे. आता या पट्टीला आपल्याला दाब टीप द्यायची आहे जेणेकरून पट्टी आतमध्ये व्यवस्थित फोल्ड होईल. तर बघा दाब टीप दिल्यामुळे पट्टी व्यवस्थित फोल्ड झालेली आहे. आता आपल्याला अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे पट्टीच्या. तर बघा या पद्धतीने मी हुकपट्टी लावून घेतलेली आहे. आता आपण लुकपट्टी सुद्धा लावून घेणार आहोत. तर लुकपट्टी लावताना आपण उलट्या साईडने लुकपट्टी लावत असतो. तर बघा उलट्या बाजूवरती मी पट्टी उलटी ठेवलेली आहे आणि पाव इंचावरती टीप मारत आहे. खालून एक्स्ट्रा पट्टी कट करून घेतली. आता ह्या पट्टीला सुद्धा आपल्याला दाब टीप द्यायची आहे. तर बघा दाब टीप दिल्यानंतर आपल्याला या पद्धतीने पट्टी फोल्ड करून पट्टीच्या मधोमध आपल्याला टीप मारायची आहे, कारण आपण लुक हे मशीनवरती तयार करणार आहोत, त्यासाठी इथे मी अगदी पट्टीच्या मधोमध टीप मारलेली आहे. तर बघा दोन्ही पार्टना मी हुकलुक पट्टी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला या पद्धतीने चेक करायचं आहे. एक्स्ट्रा वगैरे असेल तर या पद्धतीने तुम्हाला कट करून घ्यायचं आहे आणि एकसारखे भाग करून घ्यायचे आहेत. ओके, आता आपण कमरपट्टी लावून घेणार आहोत. तर कमरपट्टी लावण्यासाठी इथे मी पट्टी खालून पाव इंच फोल्ड करून घेतलेली आहे.
तर बघा दुसऱ्या पट्टीला सुद्धा मी या पद्धतीने पाव इंच फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण एक एक पार्टला ही पट्टी लावून घेऊया. तर बघा आपल्याला इथे पट्टी या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे, कारण आपण इथे हुक पट्टी लावून घेतलेली आहे, त्यामुळे पट्टी मी फोल्ड करून पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. या पट्टीला आपण दाब टीप मारून घेणार आहोत, जेणेकरून पट्टी व्यवस्थित आतमध्ये फोल्ड होईल. तर बघा दाब टीप देऊन घेतलेली आहे. आता या पद्धतीने पट्टी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. इथे आपल्याला कच्ची टीप मारायची आहे, कारण आपण इथे हातशिलाई करत असतो त्यामुळे. ओके, तर बघा या पद्धतीने मी पट्टी लावून घेतलेली आहे. अगदी फिनिशिंग सोबत ही पट्टी आपण लावलेली आहे. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा पट्टी लावायची आहे. तर बघा पट्टी या पद्धतीने ठेवून पाव इंचावरती टीप मारत आहे. लुक पट्टीच्या साईडला आपल्याला पट्टी जी आहे ती फोल्ड करायची आहे आणि या पट्टीला सुद्धा आपल्याला दाबटीप द्यायची आहे. आणि बघा मग या पद्धतीने पट्टी आतमध्ये फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग ही सुद्धा पट्टी आपण व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आता आपण गळ्याला सुद्धा पट्टी लावून घेणार आहोत. तर बघा गळ्याला पट्टी लावण्यासाठी इथे मी दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ही जी पट्टी आहे ती आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून पाव इंचावरती टीप मारायची आहे. एकसारखी पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा टीप मारल्यानंतर आपल्याला इथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि कट मारल्यानंतर आपल्याला पट्टीवरती दाबटीप द्यायची आहे, जेणेकरून पट्टी व्यवस्थित आतमध्ये फोल्ड होईल. आणि बघा मग या पद्धतीने पट्टी फोल्ड करून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ही सुद्धा आपल्याला कच्ची टीप मारायची आहे, कारण आपण इथे हात शिलाई करणार आहोत. तुम्ही हात शिलाई नाही केली तरी सुद्धा चालणार आहे, पण हात शिलाई केली तर फिनिशिंग अगदी सुंदर दिसते, त्यामुळे हात शिलाई करून घ्यायची आहे. ओके, तर बघा सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा पट्टी आतमध्ये फोल्ड करून पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. टीप मारल्यानंतर आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत आणि इथे दाबटीप द्यायची आहे.
दाब टीप दिल्यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग या पद्धतीने मी दोन्ही पार्टना पट्ट्या लावून घेतलेले आहेत. तर बघा आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता आपल्याला शोल्डर जोडायचे आहेत, त्यासाठी इथे मी बॅक पार्ट घेतलेला आहे आणि तो उलटा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती फ्रंट पार्ट मी सरळ ठेवलेला आहे. ओके, आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. तर बघा पाव इंचावरती इथे मी टीप मारून घेत आहे. पाव इंचावरती टीप मारल्यानंतर आपल्याला ब्लाऊज ओपन करून पुन्हा आपल्याला उलट्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने पाव इंचावरती. ओके, तर बघा या पद्धतीने मी दोन्ही साईडचं शोल्डर जोडून घेतलेलं आहे. शोल्डर जोडून घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आपल्याला या पद्धतीने दोन्ही पार्ट चेक करून घ्यायचे आहेत. एकसारखे असतील तर ठीक, नसतील तर ते एकसारखे करून घ्यायचे आहेत. ओके, आता आपण बाही जोडून घेणार आहोत. तर बघा बाहीच्या मधोमध मी इथे कट मारून घेतलेला आहे आणि मध्यापासून बाही जोडायला सुरुवात करत आहे. तर बघा मध्यापासून बाही जोडायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला कडेपर्यंत टीप मारत यायचं आहे आणि तिथून रिटर्न आपल्याला परत दुसऱ्या साईडपर्यंत टीप मारत यायचं आहे. ओके, आणि तिथून रिटर्न आपल्याला परत मध्यापर्यंत टीप मारत यायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या बाहीला डबल टीप बसते, आपल्याला पुन्हा टीप मारण्याची गरज लागत नाही. ओके, तर बघा या पद्धतीने इथे मी बाही जोडून घेतलेली आहे. तर बघा दोन्ही साईडच्या बाह्या मी जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला फिटिंगची मापे टाकण्याच्या अगोदर हे दोन पार्ट जोडून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने, आणि एक्स्ट्रा जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडचे सुद्धा पार्ट आपल्याला या पद्धतीने जोडायचे आहेत. एक्स्ट्रा जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या पद्धतीने ओपन करून अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा ओपन करून टीप मारायची आहे. तर बघा आपण या पद्धतीने टिपा मारून घेतलेले आहेत. आता आपण फिटिंगचे मापे टाकून घेऊया. तर बघा इथे मी कमर घेराचं माप टाकून घेत आहे. त्यानंतर इथे छाती घेराचं माप टाकून घेतलं आणि दंड घेराचं सुद्धा इथे माप टाकून घेत आहे. ओके, तर बघा या पद्धतीने मी मापे टाकून घेतलेले आहेत आणि फिटिंगची लाईन सुद्धा आपली सरळ आलेली आहे. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला फिटिंगची मापे टाकायची आहेत.
तर बघा इथे सुद्धा आपली फिटिंगची लाईन अगदी सरळ आलेली आहे. आता आपण टिपा मारून घेऊया. तर बघा एका साईडची मी फिटिंग करून घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची फिटिंग करून घेऊया. तर बघा तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज इथे मी शिवून दाखवलेला आहे, अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत तुम्हाला मी हा ब्लाऊज शिवून दाखवलेला आहे. सुळसुळीत ब्लाऊज असेल तर तो कशा पद्धतीने शिवायचा असतो हे सुद्धा तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. तर बघा ह्या ब्लाऊजची तुम्हाला संपूर्ण पेपर कटिंग दाखवलेली आहे, त्याचबरोबर अस्तर ब्लाऊज पीस कटिंग दाखवलेली आहे आणि ब्लाऊज कसा शिवायचा हे सुद्धा अगदी सविस्तर तुम्हाला दाखवलेलं आहे. ओके, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही मागचे व्हिडिओज जर बघितले नसतील तर ते सुद्धा नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.